जय शिवराय. नुकतेच लोकसभेची जी निवडणूक पार पडली, मतदान काउंटिंग झाली आणि संबंध लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 39,000 मतं मला मिळाली आणि कन्नडमध्ये 35,000 मतं त्याच्यातली मिळाली. याच्यावरून एक लक्षात आलं की आपली निवडणुकीच्या अनुषंगाची काय लायकी आहे आणि त्यामुळे माझी लायकी दाखवून दिल्याबद्दल मी जिल्ह्याचे धन्यवाद व्यक्त करतो. कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे धन्यवाद व्यक्त करतो. अर्थात संदीपान भुमरेंचं काम खूप चांगलं असल्यामुळेच हे सगळं घडलं असावं, कारण ते ज्या पद्धतीने विहिरी गोठे देतात, ज्या पद्धतीने ते लोकांची कामं करतात, एवढं सगळं त्यांचं काम बघितल्याच्या नंतर नैसर्गिकरित्या असं वाटणं आहे, स्वाभाविक आहे की त्यांना ती मतं जी मिळाली ती योग्यच मिळालेली आहेत. म्हणजे कन्नडमध्ये त्यांना 68,000 मतं मिळाली तर मला 35,000 मतं मिळाली आहेत. त्यामुळे या पार्श्वभूमीवर ते माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने काम करू शकतात असं एकंदरीत सगळं निदर्शनास येतं. आणि म्हणून आता शेतकऱ्यांची मोटरीची बिलं असतील जी कधीच आतापर्यंत वसूल झाली नाहीत, किंवा शासकीय कामं असतील किंवा विमे असतील किंवा जे काही विषय असतील, हे सगळे विषय नैसर्गिकरित्या आता भुमरे साहेबच करतील आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते करतील. नुकसान भरपाई आतापर्यंत मिळालेली नाही तीही मिळवून देतील आणि सगळी कामं चांगल्या पद्धतीने होतील अशा पद्धतीची आशा मी आता व्यक्त करतोय. आणि ही सगळी जी जबाबदारी आहे, कारण की जनतेने निर्णय घेतलाय की भुमरे साहेबांचं काम माझ्यापेक्षा चांगलं आहे. ते काम त्यांचं चांगलं नसतं तर माझ्या दुपटीने त्यांनी मतदान घेण्याचा काही विषयच नव्हता, पण ज्या अर्थी त्यांनी माझ्या दुपटीने माझ्याच विधानसभा मतदारसंघात मतदान घेतलंय, मला माझी लायकी कळाली आहे की बॉस कुठपर्यंत तुम्ही जाऊ शकता. त्यामुळे मला असं वाटतं की लोकांचीच जी इच्छा आहे, जनतेची जी भावना आहे की भुमरे साहेब चांगलं काम करतात हर्षवर्धन जाधवपेक्षा, तर मग हर्षवर्धन जाधवने आता थोडी रेस्ट घेतली तरी काही हरकत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की आता थोडीशी मी पण थोडीशी रेस्ट घेतो आणि साहेब चांगलं काम करतायत, त्यांचे सगळे कार्यकर्ते आहेत, भले तिकडे रावसाहेब दानवे पडले असतील पण इकडे अजून मरमर चालली आहे. तर ही जी काय मरमर चाललेली असेल, ही काय जे काय उत्साह जे काही चाललंय सगळं, तर हे जनतेला पुरस्कृत केलेलं आहे. कारण जनतेने पुरस्कृत केलं नसतं तर 68,000 मतं मिळाली नसते. अक्षरशः हत्तूरमध्ये भुमरेंना 960 मते तरी मला 820 मते, म्हणजे अशा पद्धतीने हे सगळं घडलेलं आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर मला एवढंच वाटतं की आता मोटरींची बिलं असू देत किंवा कुठलेही कामं असू देत, ही कामं भुमरे साहेब करतील आणि त्यांचे कार्यकर्ते कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाला मदत करतील. कारण मदत केली अगोदर म्हणूनच मतदान झाले, पुढेही करत राहतील अशा पद्धतीची याचना मी त्यांच्याकडनं करतो आणि त्यांना मनापासून भुमरे साहेबांना शुभेच्छा देतो, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. विधानसभेच्या निवडणुकीचे जे काही पडघम आता वाजतील महिन्याभरामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर काही चांगली काम करणारी मंडळी कन्नडमध्ये दिसत आहेत. शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्यांनी त्यांच्यावर विश्वास टाकायला हरकत नाही. मी माझा निर्णय काय करायचा तो करेन. धन्यवाद.